श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या मंगळवारी म्हणजेच बारा ऑगस्ट या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थी हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. हा दिवस श्री गणेशाला समर्पित असतो. दोन हजार पंचवीसमधील सर्वात पहिली ही अंगारकी चतुर्थी असणार आहे. आणि त्याचबरोबर बघा, चतुर्थीची जी प्रारंभ आहे तर तो बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्थी तिथीची समाप्ती ही तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे. अशा स्थितीत आपल्याला अंगारकी चतुर्थी ही बारा ऑगस्ट या दिवशी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ जी आहे तर ती रात्री नऊ वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. अंगारकी आपल्या हिंदूंसाठी एक अतिशय शुभ दिवस असतो. या दिवशी अनेक भक्त उपवास करत असतात. हे व्रत श्री गणेशाला समर्पित आहे आणि म्हणूनच याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. तर आता अंगारकी संकष्टी चतुर्थीला भक्त लवकर उठतात, स्नान करतात, ते माती, तांबे किंवा सोन्यापासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तीची पूजा करतात. योग्य विधी आणि नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते. आरतीनंतर गणपतीचा आवडता गोड पदार्थ मोदक तयार केला जातो आणि भक्तांमध्ये वाटला जातो. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भाविक गणपतीला प्रसन्न करण्यासाठी कठोर व्रत करतात. सूर्योदयापासून उपवास सुरू केला जातो, तो संध्याकाळी चंद्रदर्शनानंतर संपवला जातो. संपूर्ण दिवस अन्नाचा एकही कण न खाता काही ठिकाणी हा उपवास केला जातो. काही ठिकाणी लोक फळे किंवा मग साबुदाणा खिचडी खाऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. उपवास करताना जास्त द्रव पदार्थ पिणे किंवा सुपारी, काजू किंवा तंबाखू खाणे हे वर्ज्य मानलं जातं. अंगारकी चतुर्थी व्रत हे चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर संपते. भक्त गणेशाला अर्घ देखील अर्पण करतात आणि नंतर शुद्ध शाकाहारी अन्न सेवन करून उपवास सोडतात. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. या दिवशी भगवान गणेशाला समर्पित वैदिक मंत्रांचे पठण केले जाते. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शनापासूनच म्हणजे चंद्रप्रकाशापूर्वी गणपती अथर्वशीर्षमचे पठण जर आपण केले तर ते आपल्यासाठी खूप प्रभावी असे मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. अशा स्थितीने आपल्याला अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती साजरी करायची आहे. यावेळेस अंगारकी चतुर्थी जी आहे तर ती अतिशय शुभयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे. आता बघा, मंगळवार आणि ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी एकत्र येते त्यावेळेस त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. या दिवसापासून संकष्टी चतुर्थीचे उपवास करण्यासाठी सुरुवात होते. जर तुम्हाला नवीन उपवास सुराय करायचे असतील चतुर्थीचे तर तुम्ही या दिवसापासून सुरू करू शकता. आणि त्याचबरोबर या दिवशी काही अतिशय प्रभावी असे खास उपाय देखील केले जातात.
जेणेकरून भक्तांची आपल्या श्री गणेशाची कृपा जी आहे तर ती आपल्या भक्तांवरती होत असते. बघा, ज्यावेळेस आपल्यावरती श्री गणेशाची कृपा होते त्यावेळेस बुद्धी, रिद्धी, सिद्धी आणि शुभ लाभ, त्याचबरोबर लक्ष्मी जी आहे तर ती आपोआपच आपल्याकडे आकर्षित होत असते. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत.
प्रत्येक आईने उद्या आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा. यामुळे काय होईल, मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे जे आहेत तर ते दूर होतील. त्याचबरोबर मुलांची अभ्यासात, नोकरीत खूप प्रगती होईल. त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा देखील पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती ती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा जो अंगारक योग आहे तर हा वर्षातील पहिलाच अंगारक योग असणार आहे आणि त्याचबरोबर हा योग जो आहे तर तो श्रावण महिन्यामध्ये आल्यामुळे याचं महत्त्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. कारण श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित असतो आणि त्याचबरोबर श्री गणेश जे आहेत तर ते कोणाचे पुत्र आहेत तर ते महादेवांचे आणि देवी पार्वतीचे पुत्र आहेत. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याकडनं शिवपरिवाराची संपूर्णपणे पूजा जी आहे तर ती विधिवत केली जाते. आपण महादेवांची पूजा करतो, देवी पार्वतीची मंगळवारी पूजा करत असतो आणि त्याचबरोबर या दिवशी आपण श्री गणेशाची देखील पूजा करणार आहोत. त्यामुळे त्याचं पुण्य हे आपल्या मुलांना खूप जास्त प्रमाणामध्ये जे आहे तर ते मिळणार आहे. बघा, तुमच्या मुलांच्या संबंधित तुम्हाला ह्या ज्या अडचणी आहेत तर त्या सतत जाणवत असेल की मुलांमध्ये तुम्हाला आजारपण, त्याचबरोबर मुलं कुठे जर गेली तर सतत त्यांची चिडचिड होणं, त्यांच्या स्वभावामध्ये हट्टीपणा, तापटपणा आपल्याला जाणवणं किंवा मग मुलांना नजरदोषीचा जो सामना आहे तर तो करावा लागतो. मग ज्या वेळेस मुलांना नजर लागते ती फक्त बाहेरच्यांचीच नाही तर घरातील आपल्या आईवडिलांची सुद्धा मुलांना नजर लागू शकते आणि त्यामुळेच त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही किंवा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही पाहिजे तशी मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नाही. त्याचबरोबर सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकटांचा सामना करावा लागतो. खूप प्रयत्न करूनसुद्धा जे ग्रह आहेत ना तर ते त्यांना अशुभ परिणाम देत असतात. त्यांच्या मनामध्ये खूप इच्छा असतात पण त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होत नाही. जर लग्न जमलं तर संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात किंवा ल लग्न जमत नाही. अशा ह्या ज्या काही अनेक समस्या असतात किंवा अनेक जे काही दुःख जीवनामध्ये असतात. तुमचा मुलगा कितीही लहानातील लहान असू द्या किंवा कितीही मोठ्यातील मोठे असू द्या तर त्यासाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा बघा बुद्धीचे, ज्ञानाचे.
आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये संचारित होत असते. दिव्याचा प्रकाश जो असतो तर तो आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. तर अशाच पद्धतीने आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा हा प्रकाश पडावा, त्यांच्या जीवनातील सुद्धा सर्व संकटे आणि दुःखांचा नाश व्हावा, यासाठी प्रत्येक आई ह्या आताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये खूप प्रयत्न करत असते. पण कधी त्या प्रयत्नांना यश येतं तर कधी येत नाही. पण सर्वांनाच माहीत आहे की श्री गणेश जे आहेत तर ते बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत हे आई का करत असते तर आपल्या घराच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या सुखी संसारासाठी, त्याचबरोबर आपल्या पतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत करत असते. त्यामुळेच आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. शिवतत्व त्याचबरोबर गणेश तत्व या दिवशी पृथ्वी तलावरती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असणार आहेत. या तत्वांमध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. तर आता जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सुतक पिरियड्स नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वयाची कोणतीही मर्यादा नाही. यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, रोजची आपली घरातील देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक छान देवघरामध्ये अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण उपाय करू त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होतील. तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. एक पंती घ्यायची आहे किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल, पण तो दिवा स्वच्छ असावा याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर त्या दिवा त्या तांदळावरतीच ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये कापसाची जोड वात जी असते तर ती तुम्हाला घालायची आहे. शक्यतो करून जर तुम्हाला जमत असेल तर लाल कलावा, ज्याला आपण रक्षासूत्र किंवा मौली म्हणतो बघा, तर त्याची वात जर तर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये घालणं शक्य असेल तर त्याची वात तुम्हाला ह्या दिव्यात घालायची आहे, नाहीतर कापसाची टाकली तरीही चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं घाला किंवा तिळाचं नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं असेल ते घाला, पण जर मोहरीचं तेल तुम्ही टाकलं नाही तर चिमूटभर मोहरी त्या तेलामध्ये तुम्हाला टाकावी लागेल. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये पाच कापूरच्या वड्या टाकायच्या आहे आणि पाच तुम्हाला काळी मिरी जी असते तर ती टाकायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे, देवघरासमोर ठेवायचा आहे आणि किमान एक तास तरी दिवा जळेल या प्रमाणामध्ये तेल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. दिवा जोपर्यंत तुम्ही देवघरामध्ये लावलेला आहे तर एक तास तरी भिजणार नाही याची काळजी घ्या. देवघरासमोर बसून त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. गणपतीचं स्मरण करून तुमच्या मुलांच्या संबंधित जी काही अडचण तुम्हाला येत असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे.
आता दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला असाच हा दिवा तुम्हाला घरामध्ये रोज लावायचा आहे, रोज साहित्य बदलायचं आहे, रोज नवीन साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही हा दिवा रोज घरामध्ये लावणार आहात, जर घरामध्ये सुतक पिरियड्स पडले तर मधले जे दिवस आहेत तर ते तुम्ही स्किप करू शकता. परत तुम्ही ही सेवा जी आहे तर जिथून चालू झालेली आहे तिथून परत सुरू करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. मुलांची खूप प्रगती होईल असा हा एक्केचाळीस दिवसांचा उपाय आहे. जर तुम्हाला एक्केचाळीस दिवस शक्य नसेल तर मग तुम्ही फक्त अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जरी हा दिवा लावला तरीही चालेल, पण एक्केचाळीस दिवसांमध्ये तुम्हाला अजून चांगले फायदे त्याचे बघायला मिळतील. चालेल ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.